आलोय ना सात वाजता मासे काढायला. ताट लावलेलं बघताय म्हणून बघूया किती भेटलेत. मोठाच ताट लावला आहे, दिसतंय आता एक दोन. किती भेटले असतील? चल सांग अंदाजे.
तरी पाच सहा भेटले असतील.
किती? एकच लावलाय?
आता नदीला एवढे मासे नाहीत नाही ना.
ते पण बरोबरच आहे. काय राहिलंय दाखव काय आहे याच्यात?
有人。
अरे एकच भेटला का काय? अजून काय वाटतं याच्या खाली?
तीन
हे मासा काय बघ त्यात.
आहेत. अजून एक ताटली आहे आपली लावलेली, ती पण आपण काढूया.
हम्म, त्याच्यात भरपूर भेटले वाटतं.
नाही नाही नाही
हम्म? काही नाही.
नाही रे बाबा,
चहा वासन मारायचा माणूस.
हा कसला वास होता रे?
काय माहित. एक दोनच भेटले वाटतं.
ए तुला ही करायची ना, शूटिंग करायची आहे ना?
चालू आहे. किती? एक दोन तीन. अरे अरे गेला.
Let me अस.
<laughs> अरे एवढं खाली जातात
अच्छा,
सगळे. काचकच भेटले ते तिकडे गेला का बघ. नाही जातील खाली गेली.
कुठं
नाही नाही तू भर भर. फार फार उड्या मारतायत. भारी आहे माझे ताट लावायचे. हम्म, अजून एक आहे.
मच्छी येते भेटते आपल्याला खायला. आता Let me C.
काचकच भेटले ना सर्व पण. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा आहेत.
तो बघतो बघतो बघतो.
मी आधी घाबरतो आणि तुम्हाला पकडायला. अरे हो उड्या मारून का गप बसा. सगळं काचकच भेटलेत, काचकच भेटलेत.
या ओके, पकडायची हे कोणालाच जमणार नाहीये आणि कोण जमवू पण शकत नाही.
हम्म. का कोकणातल्याच माणसांना.